सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, आगर संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव पावसाळा सुरू होण्यास अत्यल्प कालावधी बाकी असून अशा परिस्थितीत प्रत्येक विभागानं दक्ष राहणं गरजेचं आहे पावसाळ्यात अचानकपणे आपत्ती निर्माण होत असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होणे त्यामुळे गावागावांचा संपर्क तुटणे वादळ अतिवृष्टीमुळे विजेचे खांब उखडले जाऊन वीज पुरवठ्याची समस्या निर्माण होऊन त्यामुळे उद्भवणाऱ्या अडचणी अशा एक ना अनेक आपत्ती निर्माण होतात त्यामुळे अशा संभाव्य आपत्ती निवारणासाठी सर्व नि यंत्रणांनी सज्ज राहावे तसेच संभाव्य आपात्कालीन परिस्थितीसाठी सर्व विभागांनी समन्वय साधून आपली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी व मतदारसंघातील नागरिकांना सन्मानाची वागणूक द्यावी अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केल्या आहे मान्सूनपूर्व तयारीबाबतचा आढावा घेण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी आज बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी तहसील कार्यालय कोपरगाव येथे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली यावेळी प्रशा, उपस्थित प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते दरम्यान आढावा बैठकीत उडवाउडवीचे उत्तर देणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे आमदार आशुतोष काळे यांनी चांगलीच कान उघडणी केली आहे यावेळी तहसीलदार विकास गमरे नायब तहसीलदार सातपुते गटविकास अधिकारी जालिंदर पठारे कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास जगताप ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे महावितरणचे उपकार्यकारी अभियंता लक्ष्मण राठोड ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर गुट्टे उपविभागीय जलसंधारण अधिकारी श्रीमती प्रतिभा खेमनर गट अधिकारी श्रीमती शबाणा शेख आरोग्य अधिकारी गायत्री कांडेकर यांच्यासह विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी कर्मचारी शेतकरी कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे व्हाइस चेअरमन डॉक्टर मच्छिंद्र बर्डे सर्व संचालक मंडळ जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते निर्भीड कोपरगाव न्यूज योगेशोखे कोपरगाव मला याचे उत्तर देऊ नका तुम्ही असले उत्तर देऊ नका त्यांच्याकडनं माहिती घेऊन बाबा तुम्ही नुसतं बसायला आलेले त्याचा अर्थ मागचे पंचनामे झाले

تامو جي پرميت ڪي ڪي سان هوتو ڇا ڪنهن کي لاڳاپيل ٿي سگهندو ڇا ڪنهن آپن سان ڪجهه رابطا قائم ڪجي سگهندو مستقبل ۾ يا سگهندو جوزيف ها جاب 735 کي گهيان نمبر 13 جو سٽاڪ نٿا وڃن ها 2 اپس

काही ठिकाणी तिथं मी परत एक चार किलोमीटर प्रकरण ची आणि सिंगापूर तिथं तो तिथं तिचे तिला टाकले तो आता जास्त होता तीनशे बुद्धा लागतो मध्ये वीज ट्रॅन फोट आणि पुन्हा आणि ती काहीच ठिकाणी प्रयत्न करतो अजून जर खूप राहण्याच्या तक्रारी आपल्याकडून जर चुकून आले तरी आम्ही ते करतो फक्त पाच तारखे पाच दिवस नंतर पाच सहा एजन्सी येतात

बंद केले जाते सगळ्यात बंद केले गेले चालू करायचे ना ते समोरात ते काही पोरप्रधिकाऱ्यांना लोकांपूर आले काम चालू जर काही आली आपण काय काय उपाययोजना करणार किंवा आपत्ती आल्यानंतर कुठे कुठे अडचणी आहेत याचा आढावा घेऊन त्या अडचणी सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे असं अपेक्षित आहे त्याचाच आढावा घेण्यासाठी आपण मी आता जे काही आपण कार्य आव्हल किंवा मागचं कौन्सिलिंग बनवलं घरी बदलले त्याच्यामुळे फार तुम्हाला बोलण्यात पॉईंट नाही पण मागचा अहवाल किंवा मागची जी काही पोस्टिंग आहे आपण जे व्यवस्थापनचा जा असेल व्हॉट्सअप किंवा तयारीचा असेल तर आपण सर्वांनी बघणं अपेक्षित होतो त्याच्यामध्ये काय कामं पेटिंग आहे त्याला कोणाकोणाला तुम्हाला विश्वासात घेऊन ते कामं पूर्ण करायची हे करणं अपेक्षित होतं मागच्या वर्षी पाऊस कसा फार कमी झाला दुष्काळी परिस्थिती एल प्रभाव होता म्हणून हे सर्व आपलं तीन वर्ष जे काही अडचणी आल्या मागच्या वर्षी आपल्याला कुठे अडचण आली नाही परंतु आता एम प्रभाव जाऊन आता अतिवृष्टी होणार आहे अशी बातमी किंवा माहिती सर्वच त्याच्या क्षेत्रातील ज्या ज्या अडचणी आपल्याला या ओ दिसत आहेत लोरपटोचे असेल त्या ठिकाणी गोबरगाव गो शहराची असेल ठिकाणी रामदगाव असेल तिथे तिथं ड्रेनेज जे आपल्या ड्रेनेज विरोधाचे आहे तिथं अतिवृष्टी आमच्या गावामध्ये अनेक गावांमध्ये पाणी साधत तसेच पीडब्ल्यू असेल असेल पंचवीच्या मालकीचे रस्ते असतील तिथं साईड कटरही नाही अशाही ठिकाणी पाऊस जास्त झाल्यानंतर अडचणी आलेल्या आहेत म्हणून आपण अजूनही वेळ गेलेली नाही जे जे काही अडचणी मागच्या काळामध्ये होत्या एवढ्या पंधरा वीस दिवस महिन्याभरामध्ये त्या सोडाव्या जेणेकरून तेव्हा पाऊस जास्त होईल असं का जुलैपासून काही लहानला प्रभाव काही काही वाढणार आहे म्हणून जुलै ऑगस्ट सप्टेंबर येथील महिन्यामध्ये जास्त पाऊस होणार आहे हे माझी माहिती नाही मी वाचते त्याच्यावरनं सांगतो तर आम्ही आला त्याच्यामध्ये आपल्याकडं महिनाभर आहे पण आपण सर्वांनी त्या पद्धतीने आपत्ती जरी आली अतिवृष्टी जरी झाली तर आपल्याला कुठल्या प्रकारची अडचणी येणार नाही याची काळजी दक्षता आपण सर्वांनी घ्यावी अशा प्रकारची विनंती सर्वच अधिकाऱ्यांना या करतो विशेषतः एम एस सी आपल्याकडं मी सांगितल्याप्रमाणे फार अडचणी आहे थोडंफार शेतकरी अडचणी त्यांच्याही समोर आहे पुढं वर पुढे मागे होत असेल परंतु त्याच्यामध्ये तुमच्या सेवेमध्ये तुमच्याही तुमचाही येऊ नका आणि सर्वात महत्व मी मागच्याही अनेक मीटिंगमध्ये सांगितले होते जे कुठले नागरिक असतील शेतकरी असतील अनेक वेळा आपल्याला त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न करतात तुमचे कदाचित त्यांची पद्धत चुकीची असेल त्यांनी बोलण्याचं त्यांना समज नसेल परंतु आपण सर्व समजदार पण अधिकारी आहे आपण लोकांशी कसं बोलावं हे आपल्याला तर समजतं समोरचं ठीक आहे त्यांना समज नसेल ते काही शिकलेले नसतील त्यांना समजून त्याचा काय मार्ग आहे ते काही काम असेल त्यांना समजून सांगावं अशा प्रकारची गळजयची विनंती करतो आपण व्यवस्थित त्यांना जर सर्व गोष्टी सांगितल्या लोकांचा सर्व हिंमत त्या ठिकाणी कमी होतो सगळ्यांचीच कामं लगेच झाली पाहिजे अशी अपेक्षा कोणाचीच नसते परंतु आपल्याकडनं एक पॉझिटिव्ह आप रिस्पॉन्स या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी सर्व नागरिकांची शेतकऱ्यांची अपेक्षा असते किथो आपण आपल्या ज्या काही मी म्हणत नाही का सगळे अधिकारी चुकीच्या पद्धतीने वागत परंतु जे कोणी आपल्या पद्धती असतील त्यांच्याकडनं लोकांशी संवाद साधण्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असेल त्यांच्यामध्ये सुधारण करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना सूचित करावे तुमच्याकडे पण शेतकरी सगळे तुम्ही अभिलेख ऑफिस कडे वाद घालायला म्हणजे त्यांच्या त्यांच्यामधले वाद असतात तुमच्याबरोबर ते बोलत असताना संशयनीच पाहतात तुम्ही त्यांच्या बाजूने काहीतरी केलं समजून सांगितल्यानंतर ऐकत करतो त्या पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती आली करतो आपण सर्वजण बैठकीसाठी उपस्थित झाले लोकांचे प्रतिनिधी नव्हते विभागाच्या लोकांना आपण सर्वांनी ही मीटिंगची माहिती त्या ठिकाणी पोहोचवावी ज्या डिपार्टमेंटचा जो, जो विषय असेल त्या विषयावर आपण सर्वांनी काम करावं त्याचं आपला सर्वात विनंती करतो सूचना करतो आव्हान करतो बोल तो माझ्या गोष्टी